कंबर दुखते, डॉक्टरनी वाकायला सांगितलेलंच नाहीये, पण उभं राहून मी काही व्यायाम करू शकते, पण कोणते करू? त्याच्याने माझा पोटाचा फॅट, हाताचे दंड, माझा कमरेचा फॅट, एवन माझं पूर्ण बॉडीचा फॅट, मांड्यांचा फॅट हा कमी व्हायला पाहिजे. तर आज आपण असं छान छान एक्सरसाइज बघणार आहोत. एका जागेवरती उभं राहायचंय आणि एका एका एक्सरसाइजनी तुम्हाला पूर्ण म्हणजे एका एक्सरसाइजनी मांड्यांचा फॅट, पोटाचा फॅट, हाताचे दंड देखील तुमचे कमी होणार आहे. अशा सर्व जेवढ्या पण आज तीन ते चार एक्सरसाइज तुमच्यासोबत शेअर करते ना, ह्या पूर्ण टोटली तशाच आहेत. तर प्रत्येक एक्सरसाइजचा एक एक राऊंड घ्यायचा चाळीसचा, असे दोन दोन राऊंड कंप्लीट करायचे. इतका चांगला फायदा भेटणार आहे, गॅरंटीने सांगते की तुम्हाला तुमचा फॅट कमी करण्यासाठी आजची एक्सरसाइज खूप जास्त फायद्याच्या ठरणार आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण पटकन व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवरती कोणी पहिल्यांदा आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच वेगवेगळे डाएट प्लॅन, एक्सरसाइज सर्व काही व्हिडिओज घेऊन येत असते, जेणेकरून तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, ऑनलाईन योगा क्लासेस आहेत माझे, तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, तुम्ही कॉल्स देखील करू शकता. दिलेल्या नंबरवरती एनी टाइम कॉल्स मी रिसीव्ह करते. तर आता काय करायचंय आपल्याला सर्वप्रथम, आता मी पहिलेच सांगितलं की कमरेमध्ये गॅप आहे किंवा पाठ दुखते, मान मणक्याचा प्रॉब्लेम आहे तुम्हाला, तर वाकायला अजिबातच जमत नाहीये त्यांच्यासाठी. एवन तुम्हाला जर सगळ्या गोष्टी काय प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही देखील ह्या एक्सरसाइज एकदम इझी मध्ये करू शकता. एवढा चांगला स्ट्रेस होतो पूर्ण बॉडीवरती. आता सर्वप्रथम करायचं काय आपल्याला, या पोझिशनमध्ये उभी आहे मी आणि हात आपल्याला सरळ सरळ असे न्यायचे, ठीक आहे. पाय जोडलेले आहेत, हात पण जोडलेले आहेत सरळ. वन, आता इथे काय करतो आपण मोस्टली, असं जर सांगितलंय तर असे हात न्यायचे नाही, ठीक आहे. तुमच्या शोल्डरवरती प्रेशर आलंच पाहिजे. तुम्ही शोल्डरच्या लेवलला हात नेले ना तेव्हाच तुमच्या पोटावरती, कमरेवरती आणि ते तुमच्या दंडावरती प्रेशर येणार आहे. आणि पाय एकदम बाजूला खेचून पायाचा अंगठा जमिनीला टच करायचा, टाक नाही तर पायाचा अंगठा, त्याच्याने होणार आहे आपला पूर्ण पायावरती प्रेशर येऊन मांड्यांचा फॅट कमी. जस्ट स्टार्ट करूया. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, seven, six, five, four, three, two, One and relax. आता इथे नेक्स्ट काय करायचं, हात ह्या पोझिशनला आपले जातील, ठीक आहे. समोर हात असे गेल्याच्या नंतर पायाला असं क्रॉस न्यायचं, हात असे जातील, ते पण सरळ शोल्डरच्याच लेवलला. याच्याने काय होतं, द दंड जर लटकलेले आहेत ना हाताचे, एवन तुमचं इथे ब्राच्या इथे किंवा पाठीवरती खूप जास्त फॅट जमा झालेला आहे, मांड्या एकमेकांना घासतात ना, त्याच्यासाठी देखील खूप चांगला फायदा भेटणार आहे आजच्या ह्या एक्सरसाइज, सेकंड एक्सरसाइज. तर आता काय करायचंय तुम्हाला, आणि पोटावरती खूप जास्त दाब येतो. Just one two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty. Relax. जसं पहिले सांगितलं की तुमचे हात तुमच्या शोल्डरच्याच लेवलला असतील, खाली पण नाही ठेवायचे किंवा वरती पण नाही ठेवायचे, हे दोन्ही एक्सरसाइजमध्ये. आता इथे तुम्हाला हाताची घडी करायची, म्हणजेच तुमचे हात अल्बोजला घट्ट असं पकडून घ्यायचं दोन्ही पण. आता इथे या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं आणि पायाला सरळ सरळ मागे न्यायचं. इथे असं वन, पूर्ण पोटावरती मांड्यांवरती हात वर वरती नेल्यामुळे तुमच्या हातावरती खूप जास्त प्रेशर येतो. One two three four five six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen fifteen sixteen seventeen eighteen nineteen twenty आणि रिलॅक्स करायचं. मी हे ट्वेंटी ट्वेंटीचे राऊंड घेतले, तुम्हाला फोर्टीचा एक राऊंड आणि असे दोन दोन राऊंड. आता तीन एक्सरसाइज मी केलेल्या आहेत, तुम्ही देखील बघून केल्या असतील तर तुम्हाला पण जाणीव झाली असेल कुठे कुठे प्रेशर येते तुमच्या बॉडीवरती. आणि अजून आपण खाली वाकलेलो नाहीये, ठीक आहे, जेवढं आहे तेवढं आपण उभं राहूनच करतो, अजिबात उथल पुथल न करता देखील आपण ह्या तीन एक्सरसाइज आरामात केल्यात आणि प्रेशर खूप जास्त आलेले पोटावरती, मांड्यांवरती, अप्पर बॉडीवरती. आता इथे नेक्स्ट काय करायचं आपल्याला, हाताला न्यायचं वरती. आता इथे मांड्यांचा आणि पोटाचा फॅट कमी करायची चौथी एक्सरसाइज आहे आणि ही लास्ट पण असू शकते. आता इथे या पोझिशनमध्ये हाताला वरती न्यायचं किंवा तुम्ही अजून एक एक्सरसाइज तुम्हाला दाखवते, हाताला असं वरती न्यायचं आणि वरतीच खेचून ठेवायचं इथे पूर्ण बॉडीला, त्याच्यामुळे तुमच्या पोटावरती देखील प्रेशर येते. Just one Two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. घाई करायचीच नाही आहे, ठीक आहे. मी ज्या पद्धतीने दाखवते त्याच पद्धतीने तुम्हाला देखील करायचंय. उतल पुतल म्हणजेच घाई करून तुम्ही जागीच असं असं नाही करायचंय. होईल तितकं पायाला वरती खेचायचं पोटापर्यंत. Thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty. Relax. आता गुडघे उचलत नाहीयेत आमचे, पाय उचलत नाहीयेत, तर आम्ही हे करू शकतो का? तर हे जर तुम्हाला जमत नाहीये, तुम्ही याच्या व्यतिरिक्त काय करायचंय ते तुम्हाला मी सांगते, दाखवते. तर तुम्ही काय करायचं, इथे या पोझिशनमध्ये जायचं, ठीक आहे. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten, nine, eight, six, seven, six, five, four, three, two, one and relax. मांड्या, पोट, हात सर्व कमी होतात या पाच एक्सरसाइजनी. तर नक्कीच करून बघायचे आहेत आणि रिझल्ट पण तसाच घ्यायचा आहे. एक्सरसाइज करतोय, खाण्यावरती कंट्रोल करणं तितकंच आवश्यक आहे. कंट्रोल म्हणजेच चांगला आहार घेणं ते खूप महत्त्वाचं आहे. असं नाही की उपाशी राहून एक्सरसाइज करतोय तरी पण वेट लॉस होत नाही आहे. तुमच्या डाएटमध्ये प्रोटीन जास्त असलं पाहिजे, म्हणजेच तुमच्या वजनापेक्षा आज तुमचं ऐंशी किलो वजन आहे तर रोजचं तुम्हाला ॲटलिस्ट चाळीस ग्राम तरी प्रोटीन तुमच्या आहारामध्ये गेलं पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवायचं. चांगला आहार घ्यायचा, चांगलं पाणी प्यायचं दिवसातनं आणि ह्या सोप्या सोप्या एक्सरसाइज रोज करायच्या. सकाळी खाली पोटाने करा, जेवण झाल्यावरती करा किंवा जेवणाच्या अगोदर देखील करू शकता. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, कामाचा लाईक करायला विसरू नका. भेटूया बऱ्याच छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.